महाराष्ट्र शासनाने तसेच जमावबंदी आयुक्त व भूमी अभिलेख महाराष्ट्र राज्य पुणे संचालक यांच्या आदेशानुसार नांदगाव तालुक्यातील भूमी अभिलेख कार्यालयात प्रत्येक गावातील मूळ गावठाण मिळकतीचे सनद प्राप्त झालेल्या आहेत. तरी खालीलप्रमाणे गावांची नावे आहेत. त्या गावातील नागरिकांनी आपापल्या गावातील मूळ गावठाण सनद प्राप्त करून घेणे व सहकार्य करावे. गावांची नावे बौरी, भालूर, मोरझर, कसाबखेडा, कासारी, लोढरे, अस्तगाव, बोयेगाव, खादगाव, कमळमधली, जळगाव, टाकळी बुद्रुक, हिसवळ बुद्रुक, शास्त्रीनगर, बाणगाव खुर्द, कुसुमतेल टेकू खुर्द, बेजगाव, चिंचवीर, माळेगाव करार, गोंडेगाव, अनेकवाडे इत्यादी गावांच्या सनद प्राप्त झालेले आहेत. तरी नागरिकांनी येऊन सहकार्य करावे.